इग्नाइट पोलीस SSC railway या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. एक पोलीस विभागाचं इंटरनल परिपत्रक आहे, ते आता व्हायरल होते. रिक्त पदांची माहिती मागवण्याबाबतचे हे परिपत्रक आहे. मग या परिपत्रकाचा आणि नवीन जाहिरातीचा काय संबंध आहे, नवीन जाहिरात साधारणतः कधीपर्यंत येऊ शकते आणि वयवाढ मिळणार का, या दृष्टीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या परिपत्रकाबद्दल मी बोलतोय ते हे परिपत्रक आहे. याच्यामध्ये बघा बिनतारी संदेश आहे. काय आहे संदेश? आता या परिपत्रकाचा आणि नवीन भरती प्रक्रियेचा कसा संबंध आहे तेही तुम्हाला मी सांगतो. यामध्ये बघा, संदेश देणार वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी कक्ष 9 कनिष्ठ आस्थापना, संदेश घेणार आहेत सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन आणि पोलीस निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशासन. आता यांनी काही या ठिकाणी पोलीस विभाग किंवा पोलीस ठाणे, पोलीस शाखा यांची नावं दिलेली आहेत. उदाहरणार्थ अग्निपाडा आहे, किडवाई मार्ग आहे, वडाळा आहे, टीटी, माहीम, कुर्ला, धारावी, वडाळा, मुंबई सागरी वन, कफ रोड, डोंगरी, गावदेवी, ट्रॉम्बे, मानखुर्द, चुनाभट्टी, घाटकोपर, निर्मलनगर, खार, जुही, इर्ला, MIDC, Meghwadi, Bangur Nagar, Kandivali, Dahisar, विशेष शाखा 1, वाहतूक शाखा, मोटर परिवहन विभाग, तांत्रिक पदे वगळून, बिनतारी संदेश तांत्रिक पदे वगळून. आता खाली बघा काय विषय बघा, लक्षात घ्या, मंजूर, कार्यरत, रिक्त आणि जादा पदांची माहिती सादर करण्याबाबत. ठीक आहे, म्हणजेच या सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये, ऑफिसेसमध्ये, विभागामध्ये किती मंजूर पदं आहेत, त्यापैकी सध्या कार्यरत पदं किती आहेत, रिक्त पदं किती आहेत आणि जादा पदांची आवश्यकता किती आहे याची माहिती मागवलेली आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की आपल्या पोलीस ठाणे विभाग शाखा येथील मंजूर, कार्यरत, रिक्त पदांची पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक व कार्यरत श्रेणी पोलीस उपनिरीक्षक या संवर्गातील माहे 31/12/2024 रोजीची माहिती दिनांक 9/1/2025 रोजी 16 वाजेपर्यंत, म्हणजेच 9 तारखेपर्यंतच ही माहिती सादर करायची होती, दुपारी 4 वाजेपर्यंत या मेल ID वरती. ठीक आहे, मग आता बघा त्यांनी हा तक्ता दिला, या तक्त्यामध्ये ती माहिती मागवलेली होती. मग आता ह्या तक्त्यामध्ये काय काय दिले बघा, पोलीस ठाण्याचं नाव, पद, मंजूर पदांची संख्या, कार्यरत पद किती आहेत, त्यामध्ये पुरुष किती आहेत, महिला किती आहेत, जादा किती पदांची संख्या लागणार आहे आणि रिक्त पद किती आहेत. त्यामध्ये अगदी पोलीस उपनिरीक्षक या पदापासून आपल्याला पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नाईक वगैरे, पोलीस शिपाई सुद्धा आहे, पोलीस शिपाई चालक सुद्धा आहे, हे सगळं आपल्याला दिसतंय. एकूण पद, मंजूर पद, रिक्त पद आणि जादा किती पदांची आवश्यकता आहे, हा सगळा तक्ता भरून त्यांनी 9 जानेवारीला सादर करायला सांगितलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, कुठलीही भरती प्रक्रिया काढायची असेल तर सगळ्यात पहिला टप्पा हाच असतो की रिक्त पदांची माहिती मागवणं, जादा पदांची माहिती मागवणं, त्यानंतर बिंदू नामावली तयार करणं आणि जाहिरात प्रकाशित करणं. मग विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात काढण्याच्या दृष्टीनंच ही प्रक्रिया चालू आहे. आता नवीन पोलीस भरतीला कधी जाहिरात येऊ शकते? तर आता प्रक्रिया सुरू झालेली आहे. मागच्याही भरती प्रक्रियेला अशाच प्रकारे सुरुवात झाली होती. वेळोवेळी ignite academy च्या यूट्यूब चॅनलवरून तुम्हाला माहिती मिळत होती. आताही तीच प्रक्रिया चालू आहे. आता यानंतर आता हे एक पत्र व्हायरल झालं म्हणून ठीक आहे, अशाच पद्धतीनं प्रत्येक शहर, CP office, SP office अशा प्रत्येक आस्थापनेवरील रिक्त पदांची माहिती मागवली जाते. त्या सगळ्या रिक्त पदांची माहिती एकत्र करून नवीन बिंदू नामावली तयार केली जाते आणि मग जाहिरात प्रकाशित केली जाते. साधारणतः नवीन जाहिरात यायला पुढचे 2 ते 3 महिन्याचा विलंब अजून लागू शकतो. साधारणतः मार्च ते एप्रिलमध्ये नवीन जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. त्या दृष्टीनं आपली जोरदार तयारी चालू ठेवा. मग आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मग ज्या विद्यार्थ्यांचं वय संपलंय अशा विद्यार्थ्यांना वयवाढ मिळणार का? तर बघा, मागच्या भरती प्रक्रियेमध्ये वयवाढ मिळावं यासाठी मुलांनी जोरदार मागणी केली होती. त्यावेळेचे गृहमंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री आहेत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की पुढच्या भरती प्रक्रियेमध्ये नक्कीच वयवाढीसाठी आपण विचार करू, त्या मुलांना आपण संधी देऊ. तेव्हा जे गृहमंत्री होते तेच आता मुख्यमंत्री आहेत, तेच गृहमंत्री देखील आहेत. तेव्हा त्यांनी जो दिलेला शब्द आहे तो नक्की ते पाळतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्यामुळे ज्यांचं वय संपलंय अशाही विद्यार्थ्यांना इथे एक संधी मिळणार आहे. तेव्हा जोरदार तयारी चालू ठेवा. जे विद्यार्थी मागच्या परीक्षेत थोड्या मार्कांनी त्यांचं राहिलं त्यांनीही जोरदार तयारी करा. आणि जे नवीन विद्यार्थी आहेत, जे आता पोलीस होण्याचं स्वप्न पाहताय, अंगावरती खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न पाहताय, त्यांच्यासाठी पण संधी आहे. तेव्हा जोरदार तयारी करा. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला वेळोवेळी जिथे जिथे मदत लागेल तिथे तिथे ignite academy तुमच्या सोबत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेच्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून ignite academy ची आपली पोलीस भरतीची एक रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. ठीक आहे, 1 वर्षापर्यंत बॅचची व्हॅलिडिटी आहे आणि या बॅचमध्ये नोट्स प्लस टेस्ट सिरीज सुद्धा आहे. तेव्हा ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात ही पुढच्या काही महिन्यात येते, तेव्हा गाफील न राहता जोरदार तयारी चालू ठेवा आणि सरकारी नोकरी प्राप्त करण्याचं, पोलीस होण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण करा. आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.